नमस्कार मित्रांनो, आज आपण वाळकी तालुका नगर जिल्हा अहिल्यानगर मनोजभाई यांच्या फार्मवर आलो आहोत. मनोज डेअरी फार्म यांच्या फार्मवर गिर गाय मित्रांनो 100% खात्रीचे मिळतात. तर त्या गिर गायचे आपण दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती उपलब्ध होऊन जाईल. तर आपण आता त्यांच्या फार्ममध्ये जाणार आहोत मनोजभाई यांच्या. त्यांच्याकडे ही एक नंबरची गाय आहे, पाहत आहे. या गायचा दर जाणून घेऊ आपण मनोजभाई यांच्याकडून. मनोजभाई नमस्कार.
थांबा आता एक मिनिट. नमस्कार, बोला.
काय आज आपल्याकडे स्पेशल?
स्पेशल बघा आता ही काबरी आहे.
काबरी गाय आहे, शांत स्वभावाची आहे का?
एकदम शांत स्वभावाची, लिलाडा वासरू दिलेलं आहे त्यांनी.
आणि तिला लेलेडी वासरू झालंय का?
हा, गोर आहे, गोर लिलाडा.
कालोड आहे का? गोर आहे का?
हा,
पाहताय मित्रांनो ही गाय, हिची काय क्षमता राहील मनोज भाई दुधाची?
दूध देईन ही 12-13 लिटर.
12 ते 13 लिटर दुधाची गॅरंटी देत आहे. मोजमाप करून देताल?
हो हो, आता वेलेलीच आहे, मोजमाप इथं करून देऊ आपल्या इथं.
पाहताय मित्रांनो ही लेलेडी गोरा झालाय तिला.
आणि एकदम शांत स्वभाव आहे.
तिकडून दाखवा.
बट निश्चित बट.
हा पाहताय गोरा आहे तिच्या खाली. मनोज भाई असं आहे थोडं पाहताय काशीचा आकार पहा. आणि मनोज भाई यांचा मुलगा बसलाय धरायला.
12-13 लिटर पर्यंत दूध देईन एकदम आरामशीर.
12 ते 13 लिटर पर्यंत दूध देईल.
हो,
किंमत काय होईल म्हणले?
किंमत 71,000 रुपयाला द्यायची आपल्याला.
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर एक नंबरची गाय आहे, 71,000 उपलब्ध आहे तुम्हाला आणि दुधाची 100% खात्री आहे.
काबरा कलर मध्ये गाई आहे.
वाळकी परिसरात असे ठराविकच व्यापारी ते 100% खात्री देतात, त्यापैकी मनोज भाई आहे आणि मनोज भाई हे दुधाची 100% खात्री देतात, त्यामुळे लगेच संपर्क करा आणि गाय खरेदी करा. फायनल किती होईल?
71,000 रुपये.
मागणी झाली का?
मागणी नाही झाली अजून.
मागणी नाही झाली म्हणजे आज मित्रांनो रात्री गाडी आलेली आहे आणि गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
आता रात्री तर गाडी आलेली.
मनोज भाई ही 2 नंबरची गाय आहे, वेलेली आहे का नाही वेलेली आहे?
वेळेला झालेली आहे, एक 8-10 दिवस टाइम आहे.
वेळेला झालेली आहे. स्वभावाला कसं काय मनोज भाई?
एकदम शांत, काबरी गिर आहे.
शांत स्वभावाची, काबरी गिरी का?
हा
कांक्रेज मध्ये क्रॉस आहे थोडीशी.
हो,
हा, काय होईल हिचं फायनल?
फायनल याचे 65,000 रुपये सांगतोय मी.
65,000 सांगताय.
एकदम शांत स्वभाव.
स्वभावाला शांत आहे. किमतीच कसं होईल फायनल?
हा, 61,000 रुपयाला देऊ आपण.
फायनल 61. दुधाची काय क्षमता राहील?
दूध तीन 10च्या वरच.
मित्रांनो 10च्या पुढे गॅरंटी देतात, पण 10 लिटरची सरासरी गॅरंटी धरून चाला आणि वेल्यानंतर दुधाची गॅरंटी असते. आता सध्या सडाची आणि अंगाची खात्री आहे. किती दिवस बाकी तिला मनोज भाई?
एक 8 दिवस घेईन गाय.
8 दिवस घेईल ना?
हो,
पाहताय मित्रांनो 2 नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मोठ्या मापाची गाय आहे.
एकदम शांत स्वभाव आहे. कसं बस त्याच्या खाली पाय बी उचलीत नाही काय. सड पारुंबे बघा काळे आहेत चारी बी.
सड काळे आहेत ना चारी?
हो, काळी गिर.
मित्रांनो, आपल्याकडे
काळी काबरी.
अशी गाय कवचित असते, म्हणजे आपल्याकडे गावरान जशी गाय असते त्या पद्धतीचा कलर आहे गायला, पांढरा काळा. गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. मनोज भाई, फायनल किती होईल म्हणली हिचं?
61,000 रुपये होईल.
61,000त गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा. आणि जर आपल्या चॅनल मार्फत जर आले तुम्हाला 100% म्हणजे सरासरी 4-5 हजाराने अजून सुद्धा डिस्काउंट देऊ शकतात मनोज भाई. देताल का?
हो, फुल मोठ्या मापाची गाई आहे.
मनोज भाई, ही 3 नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
71,000 रुपये द्यायची आपल्याला.
71,000 सांगताय. स्वभावाला कसं काय?
एकदम शांत.
मित्रांनो, गायचं वशिंड पहा, बैलासारखंच आहे वशिंड.
वशिंड पहा.
आणि गायचा काशेचा आकार सुद्धा पहा. मनोज भाई, काय होईल 3 नंबरच्या गायचे या?
71,000 रुपये.
71,000त गाय उपलब्ध आहे.
एकदम शांत स्वभाव.
गायचा माथा सुद्धा पहा मित्रांनो, खूप मोठा माथा आहे आणि गायची साईज सुद्धा खूप मोठी आहे. काय किंमत होईल फायनल?
हे बघा कुठं लागत ही गाई.
फायनल काय होईल मनोज भाई?
हा,
फायनल
71,000 रुपये होईल फायनल.
71,000. यावर असलं कमी होऊ शकतं.
1000 2,000 जास्त नाही.
आपल्या चॅनल मार्फत आलं तर डायरेक्ट 5,000 कमी होईल मित्रांनो.
ती बी
डायरेक्ट या, कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. मनोज भाई, ही 4 नंबरची गाय आहे, पहिला रोज दिसते.
पहिला रुची, पहिला रुची.
हा, काय होईल हिचं?
ही एकदम शांत स्वभावची.
स्वभाव कस काय मनोज भाईचा? किमतीच कसं होईल हिचं?
किमतीचं 65,000 रुपये सांगतोय त्याचे.
65,000 सांगताय.
आणि फुल मोठ्या मापाची कारवड आहे बघा पहिला.
मित्रांनो, पहिला रोज कालवड आहे, पाहताय अशा स्वरूपाची आणि मोठ्या मापाची आहे. दुधाची काय क्षमता राहील मनोज भाई?
एकदम शांत स्वभाव गाय. हा,
4-5 लिटर देईल का?
एक टायमाला ना.
हा, मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर म्हशीसारख्या मापाची गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे.
हा, आरामशीर देईन.
किती होईल फायनल मनोज भाई?
फायनल 65 सांगतो, पण होईन 2-5 हजार रुपये कमी त्याचे.
मित्रांनो, 55,000 तुम्हाला ही गाय उपलब्ध करायचा प्रयत्न करू. लगेच संपर्क केला तरच, बरोबर मनोज भाई?
हा
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट. मनोज भाई, ही 5 नंबरची गाय आहे.
हा, दुसऱ्या त्याची आहे.
हा, किमतीच कसं होईल?
ही फायनल 51,000 रुपयाला द्यायची आपल्याला.
स्वभाव कसं काय आहे
एकदम शांत स्वभावची. हा, ही गाईचं माप बघा कुठं लागत ही. एकदम शांत स्वभाव गायचा.
मनोज भाई? काय होईल हिचं?
51,000 रुपये.
51,000 देत आहे.
हो,
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. माथा पहा गायचा, स्वभाव शांत आहे. आणि गायचा काशेचा आकार पहा. मनोज भाई, काशेचा आकार दाखवा. पाहताय, काशेचा आकार पहा. अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
गाय देईन 11 लिटर दूध
11 लिटर देईल, 10 लिटर देऊ द्या मित्रांनो.
एकदम आरामशीर देणारच.
पण गाय मोठ्या मापाची आहे.
काशीचा आकार बघा ना त्याच्या, गाईची क्वालिटी बघा.
गायची दुधाची क्षमता भरपूर राहणार आहे. या स्वतः पहा आणि गाय खरेदी करा.
पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
अशी ओढू का पुढं?
हा, थोडी घ्या पुढे मनोज भाई. पाहताय मित्रांनो, HF गाईसारखा काशीचा आकार आहे गाईचा. कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. किती होईल म्हणले मनोज भाई फायनल?
51,000.
51,000. ओके. मनोज भाई, ही 6 नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
हिचे 71,000 रुपये सांगतोय आपण.
71,000 सांगताय. काय बरं एवढे रेट सांगता हिचं?
ही गाय दूध देईन 13-14 लिटर.
13 ते 14 लिटरची खात्री देत आहे. चिक किती आता सध्या?
हो, आपल्या आत्ता चीक निघत आहे त्याला 5-5 लिटर.
5-5 लिटर चिक निघते, म्हणजे 10 लिटर चिक आता सध्या आहे आणि 2-3 लिटर अजून वाढू शकते.
काल वेलेली ती. हो, वाढणारच ना.
पाहताय मित्रांनो, गायचा काशीचा आकार पहा, गायचा काशीचा आकार पहा.
चीक 10 लिटर निघत आहे म्हणलं. काशीचा आकार पहा, सडाची फट पहा,
खाली काय आहे? खोंड आहे का कालोड आहे?
होंडाची.
खाली खोंडच आहे का?
हो,
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. फायनल काय म्हणले मनोज भाई?
फायनल याचे 71,000 सांगून तुमच्या चॅनल तर्फे 5,000 कमी करू आपण.
मित्रांनो, या वारात बसलो किंमत सुद्धा कमी होते. गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. काशीचा आकार पहा, 12 लिटरची 100% खात्री दिली जाते. आता सध्या 10 लिटरची काय आहे, त्यामुळे गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. राहू दे मनोज भाई. असं. मनोज भाई, 7 नंबर गाय आहे, काय सांगता हिचं?
याचे 75,000 रुपये सांगतोय मी, पण होईन मागं पुढं.
या वारात बसल्यावर पुढे घ्या बरं गाय. काय आहे खाली? कालोड आहे का?
कालवडे खाली याचे.
पाहताय मित्रांनो, मनोज भाई 75,000 रुपये सांगतात, पण हे तुम्हाला आपल्या चॅनल तर्फे जर आले तुम्ही डायरेक्ट 10,000चा डिस्काउंट द्यायला लावू मनोज भाई यांना.
आज दुसरा दिवस वेलेली, कालच वेलेली. 5 लिटर एक टायमाला चीक काढायची इथं आपल्यापाशी
10 लिटर सध्या दूध चालू आहे, 12 लिटरची गॅरंटी मिळेल.
चालू आहे.
पण आपल्या चॅनलला जर संपर्क केला मित्रांनो तर मनोज भाई आपले मित्र आहेत, 10,000 रुपये तुम्हाला एका गायीमध्ये डिस्काउंट मिळेल. गाय खरेदी करायचं असेल तर लगेच संपर्क करू शकता. गायचा काशीचा आकार पाहून घ्या. चल
चल रे, बच्चा बच्चा काही जागी
पाहताय मित्रांनो, या अशा स्वरूपाची गाय आहे, काशीचा आकार पाहून घ्या.
बैठ नीचे इकडून ये.
पाहताय स्वभाव कसं काय मनोज भाई?
उठा ना, एकदम शांत स्वभावची. बच्चा उठा ना, एकदम पद्धतशीर, पाय बी उचलत गाय न्यायची नाही.
पिळून देते. पाहताय मित्रांनो स्वभाव गायचा. अशा पद्धतीची गाय आहे, खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता. खाली कालवड आहे. किती आहे फायनल मनोज भाई?
75,000 रुपये सांगतोय.
75,000 सांगताय. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि गाय खरेदी करा.
एकदम मोठ्या मापाची गाई.
मोठ्या मापाची गाय आहे.
उठ
पाहताय
आगे खाली बच्चा थोडा.
शॉर्ट लगे थांब मनोज. आताच गाय वेलेली आहे, बरोबर?
हा.
काय होईल हिचं?
तिचे 60,000 रुपयाला गाय द्यायची आपल्याला.
60,000 रुपयाला द्यायची गाय.
पहिला रोज बच्चा आहे, एकदम बिगर भाल्याचे म्हणले तरी दूध काढून देऊ तुम्हाला.
मित्रांनो, 60,000 देत आहे.
हो, 60,000 रुपयाला फायनल.
या वरात बसल्यावर 55ला देणार.
हा.
मित्रांनो, मनोज भाईंनी किती सांगू द्या, तुम्ही आपल्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही. तुम्हाला त्याच शब्दात तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जाणार.
हो, असं म्हणल्यावर मला
काहीच अडचण नाही. माझे शेतकरी मित्र आणि मनोज भाई मित्रच आहेत. एका गायीत तोटा झाला म्हणून काय अडचण येत नाही.
सगळ्या गाई 5-5, 10-10 हजार तुमच्या शब्दावर करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
मग पर्याय नाही मनोज भाई, आपले संबंधच तसेच आहे, टिकावं लागतील शेतकऱ्यांसोबत. मनोज भाई, हिचं काय होईल म्हणले फायनल तुम्ही?
हा, 60 म्हणलं होतं, आता मग तुमचे शब्द धरायचं म्हणल्यावर.
60 म्हणले तुम्ही. मनोज भाईंनी 60 म्हणल्या तरी तुम्हाला 50,000 50,000 तुम्हाला गाय द्यायला लावतो मित्रांनो.
कारवडीच्या कासाचा आकार बघा.
आणि 100% खात्रीची गाय आहे दुधाची, त्यामुळे डायरेक्ट या, स्वतः दूध काढा आणि गाय खरेदी करा.
बिगर भाल्याची म्हणले तरी त्याला कोणच दूध काढलं मी, पण पाय बी उचलीत नाही ती.
तुम्हाला या कसल्याही प्रकारची अडचण येऊ द्या, मनोज भाई यांची फक्त आपण गॅरंटी घेऊ शकतो. 100% या वरात काही होऊ द्या, अडचण येऊ द्या, तुम्हाला गायचं सडमुख निघलं तर गायला गाय बदली, बरोबर?
चालन ना, चालन ना.
हा, अंग आता गेलेल्या गायचं तर काय अंग येत नसतं.
नाही नाही.
हा, त्याच्यामुळे हिचे सडाची दुधाची 100% खात्री राहील. जेवढं सांगितलं त्याच्यापेक्षा 1-2 लिटरने कमी जास्त होऊ शकतो.
हो.
गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट संपर्क करा.